हॅलो. हा, हे दादा बोलणार आहे.
हॅलो.
हा दादा, मी बोलतो राधाकृष्ण, जय शिवराय.
जय शिवराय. आपण काय करू, आता सगळे दौरे झालेत, नांदेड, लातूर, इकडं तिकडे सगळे आपले गाठी भेटी दौरा झाला, संभाजीनगर जिल्हा राहिला.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
तर आपण एक जिल्ह्याचा गाठीभेटी दौरा टाकू, बैठक नको पण गाठीभेटी दौरा टाकू, एका जागेवर गाठीभेटी.
चालेल दादा. बर.
तर आपण काय करू, झालट्या फाट्या लावू पटांगणाला, शहरात उगा गर्दी होती, बायपासला लावून टाकू.
बर बर. बर बर.
सगळ्या तालुक्याला घेऊन यायची जबाबदारी तुमची. मग आपल्याला ताकद दाखवा लागेल ना संभाजीनगर जिल्ह्याची.
100%. दादा, मी आपल्या तालुक्यातलं पूर्ण एक एक गाव जवळपास आज 116 गाव करणे आता बैठकीत बसलेलो आहे घटंबरी गाव म्हणून आहे.
अरे वा
समाज बांधव आहे, फोन ओपन केलेला आहे, तर इथं समाज बांधव भरपूर मोठे बसलेले आहे.
वा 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 वा, बेस्ट. चालू दे, आपल्याला जिंकायची लढाई, सगळ्या गावकऱ्यांनी यायचंय ताकदीने.
100% दादा.
हा, आणि आता जे तारीख ठरवून आपली 21 ठरवू, जमल्यास संध्याकाळी 6 वाजता.
हा हा.
तर सगळ्या तालुक्यातल्या बांधवाला सांगायचं की आपल्या जिल्ह्याची बैठक आहे, बैठक नाही पण गाठीभेटी दौरा आहे.
चालेल दादा, तुम्ही नियोजन सांगा, मी पूर्ण ताकदीनं पुन्हा जेवढं होईल तेवढं आपण त्या गाठीमध्ये.
हा, पूर्ण तालुक्यातले लोक घेऊन यायचे आपले. हं?
चालेल दादा. आता आम्ही एक मिनिट, हे आमचे घटंबरी मधले बांधव बसलेले बा, बोला एक दोन मिनिटं त्यांच्याशी.
हो. हा, सगळ्या बांधवाला जय शिवराय. सगळेजण ताकदीने तयारी करा 29 ऑगस्टची.
जय शिवराय दादा, जय शिवराय.
29 ऑगस्टची सगळे तयारी करा.
हो हो दादा, नक्कीच.
हा, या या, चाल, ओके ओके.
हो हो हो.